नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन विंडालू. तर विंडालू विंडालू हा शब्द आहे ना, भारतीय व्यंजनामध्ये हे एक लोकप्रिय व्यंजन मानलं जातं आणि ह्या विंडालू शब्दाची सुरुवात ही गोव्यामध्ये सुरुवात गोव्यापासून सुरुवात झाली. हा एक पोर्तुगीज शब्द आहे. ह्या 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 विंडालूचा अर्थ विन्होडी अलोन असा होतो. विन्होडी अलोन म्हणजे ह्याच्यामध्ये गार्लिक आणि म्हणजे लसूण आणि आपलं जी वाईन असते त्याचा समावेश होतो. परंतु जसं जसं जेव्हा आपल्याकडे म्हणजे गोव्यामध्ये जेव्हा आपले पोर्तुगीज आले तेव्हा विन्होडी अलोन हा एक मिंट डिश ती लोकं आपल्या भारतामध्ये घेऊ म्हणजे गोव्यामध्ये घेऊन आले. आणि तेव्हा जसं जसं काळ बदलत जातो तसतसं आपली म्हणजे पदार्थांचं पण थोडंफार आपण चेंजेस करत राहतो. मग आता जी वाईन आहे त्या वाईनच्या जागी आपण त्या व्हिनेगरचा वापर करणार आहोत आणि व्हिनेगर आणि लसूण हे वापरून चिकन विंडालू ही रेसिपी आपण तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी चिकन घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, एक ते दीड तास मिरची भिजवून घेतलेली आहे, लाल मिरची, व्हिनेगर, हळद, अख्खा गरम मसाला, त्यामध्ये मी घेतलेला आहे जिरं, राई, धणे, आपली वेलची, काळं मिरी, दालचिनी, लवंग, लसूण, अद्रक आणि आपली कोथिंबीर, काश्मीरी मिरची पावडर, साखर. आता आपण मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आहे ना, मी आपले जे मसाला आहे ना तो वाटून घेणार आहे. मसाल्यासाठी मी इथे दालचिनी दालचिनी, धणे, लवंग, मिरी, राई, जिरं आणि आपली वेलची ही वाटणार आहे. त्यामध्येच आपली भिजवलेली लाल मिरची ॲड करणार आहे. थोडंसं हे पाणी, एकदम फाईन पेस्ट वाटून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी पूर्ण असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता ह्यामध्येच आपल्याला व्हिनेगर ॲड करायचं आहे, लसूण आणि अद्रक हे पुन्हा एकदा बारीक वाटून घ्यायचं आहे. आता मी इथे सर्वप्रथम चिकन घेते.
चिकनमध्ये आपला हा जो आपण वाटलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. चवीनुसार मीठ आणि हे चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर हे आहे ना, तुम्ही चांगले दोन ते तीन तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत मी टोमॅटो पेस्टसुद्धा करून घेणार आहे. एक दोन ते तीन तासानंतर चिकन आपलं चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. आता मी हे फोडणीला देणार आहे. पॅन चांगला गरम झालेला आहे. यामध्ये मी दोन ते तीन पळ्या तेल टाकणार आहे. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये टाकणार आहे मी कांदा बारीक. तर इथे थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण आपण चिकन मॅरिनेट करताना मीठ टाकलेलं होतं. आपला कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला ब्राऊन झालेला आहे, सॉरी गोल्डन झालेला आहे. तर ह्यामध्ये ॲड करणार आहे मी हळद. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर आपण जे चिकन मॅरिनेट केलेलं ते मी टाकणार आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे चिकन.
तर चिकन आहे ना एक पाच मिनिटाला वाफ काढून घ्यायची आहे. एक पाच मिनिटानंतर चिकनला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपलं जे मसाल्याचं पाणी होतं ते मी टाकणार आहे. आणि चिकन चांगलं शिजवून घेणार आहे. एक पाच ते सात मिनिटानंतर आपल्या चिकनला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे आपली टोमॅटो पेस्ट आणि चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे एक दहा मिनटं. एक दहा मिनिटानंतर चिकन चांगलं शिजलेलं आहे. आता हे मसाले आहेत ना हे चांगले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, कारण आपण ते कच्चे टाकलेले होते ना म्हणून. पूर्ण आटून घ्यायचं आहे चिकन. आता हे पहा, आपलं चिकन पूर्ण इथे सुकं झालेलं आहे. आता ह्यामध्ये ॲड करणार आहे मी आपलं गरम पाणी. आणि साखर, थोडीशी साखर टाकायची आहे.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आपल्या चिकनला चांगला उकाळा आलेला आहे. आता मी थोडी ग्रेव्हीच ठेवणार आहे, कारण थंड झालं तर आणखीन हे चिकन सुक्कं होईल. अशा प्रकारे तयार झालेलं आहे आपलं चिकन विंडालू. अशा प्रकारे तयार आहे चिकन विंडालू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.